Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पाबळ तालुका शिरूर येथील सचिन जाधव यांची बहीण अश्विनी नवले ही मुलांना सुट्टी लागल्यानं आर्यन आणि आयुष या दोघा मुलांना घेऊन माहेरी आली होती. आज सकाळच्या सुमारास मुलांचे आजोबा शेळ्या चारण्यासाठी शेतात गेलेले असताना दोघे मुले देखील त्यांच्यासोबत गेले. दुपारच्या सुमारास आजोबांची नजर चुकून दोघे भाऊ शेताजवळील भाऊसाहेब जाधव यांच्या शेततळ्यावर पोहण्यासाठी गेले. दरम्यान दोघा मुलांनी पाण्यामध्ये उडी मारली, मात्र मुलांना पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघे पाण्यात बुडाले. यावेळी मुलांच्या आजोबांनी आरडाओरड केल्यानं कैलास जाधव हे धावून आले. त्यांनी तातडीने शेततळ्यात उडी मारत दोघा मुलांना पाण्यातून बाहेर काढले. यावेळी दोघा मुलांना उपचारासाठी पाबळ येथील खाजगी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केले. सदर घटनेमध्ये आर्यन संतोष नवले वयवर्ष तेरा आणि आयुष संतोष नवले वयवर्ष दहा, दोघे राहणार राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे या दोघा सख्या भावांचा मृत्यू झाला असून याबाबत मुलांचे मामा सचिन बाळासाहेब जाधव वयवर्ष पस्तीस, राहणार पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे खबर दिल्यानं पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.